हा आदिवासी विभाग राष्ट्रवादी काँग्रेसने स्थापन केला आणि त्याची जबाबदारी जयंत आणि बाकीच्या सरकारांच्या दिली, त्याच्यामागे आम्हाला लोकांच्या मनात काही कल्पना आहे. मला त्यांना सुचवायचं आहे की येत्या महिना दोन महिन्यामध्ये या राज्याच्या प्रत्येक तालुक्यामध्ये तुम्ही संघटन उभं करा, तरुण आदिवासींचं संघटन करा, त्यांच्याशी सुसंवाद साधा, त्यांचे प्रश्न काय आहेत ते जाणून घेऊया आणि ते सोडवण्यासाठी जे व्यासपीठ असेल, मग ते जिल्ह्याचं असेल, ते राज्याचं असेल, जे देशाचं असेल, त्या ठिकाणी या प्रश्नाची मांडणी आपण करूया. आणि हक्क म्हणून लाचारी नको, आम्हाला भीक नको, आम्हाला आमचा अधिकार आहे म्हणून या सगळ्या प्रश्नाची सोडवणूक करून देऊन लोकांचं जीवन बदलायचं हा निर्धार हा आपल्या सगळ्यांना करायचा आणि त्यासाठी आवश्यक असेल ते संघटन.